नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मिरची पावडर कसं बनवायचं आहे हे बघणार आहे. इथे मी 2 किलो तेज मिरची घेतलेली आहे. तेज बी आहे आणि कलरला पण छान आहे. इथे मी सर्व मिरच्याचे देठ काढून घेतलेले आहे आणि 2 दिवस मस्त उन्हामध्ये सुकून घेतलेले आहे. इथे मी सर्व मिरची एका टोपल्यामध्ये काढून घेतलेली आहे. छानपैकी वाळलेली आहे. आता 1 किलो मी इथे मी 2 किलो तेज मिरचीमध्ये 1 किलो चपाटा मिरची घेतलेली आहे. ती तरीला छान आहे आणि कलर पण मस्त येतो. तेज आणि चपाटा मिरची दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहे. आता आपण मिक्सरमधून थोडंसं फिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व एक सारखं जाडसर काढून घेतलेलं आहे. आता आपण याला परत फिरून घेणार आहे. याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता आपलं मिरची पावडर एकदम छानपैकी झालेलं आहे. इथे चाळण्याची पण आवश्यकता नाही. इथे आपण बघू शकता. तुम्हाला हे कसं वाटलं तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.